कोंबड्या आणि गावरान बशीन आणि आपला त्याला रोजगार चालू होईल. हा, खुडूक कोंबड्या, 5 खुडूक कोंबड्या बसल्या तर 200 पिल्लं निघते आणि 200. आणि हे कुठं मी पाहिलं, पारगाव घुंगऱ्याच्या आपली भिल्ल समाजाची वस्ती आहे ना, ते काय करतात, हे खोडूक कोंबड्या आणून ते अंडे पिंडे फोडून पिल्लं तयार करतात. तर आमच्या तिथल्या भिल्ल समाजाच्या लोकांची परिस्थिती सुधारलेली दिसते. आम्ही त्यांना विचारलं, म्हणलं कसं काय? ते म्हणले प्रत्येक सणाच्या वेळेस कोंबड्या धुंडाळीत आमच्याच दारात येते, कोणी सगळे येते बरं का गिरायक धुले.
लगेच मी सांगणार आहे अण्णा, माझ्या 3 वर्ष झालं मी मंजूर आहे. गेल्या सरपंच माझ्यावर सह्या करीत नाहीत मस्टरवर. तो म्हणतो डायरेक्ट म्हणतो काय उठायचं तू उठून घेतो.
म्हणजे
बोललेलो नाही, असं बोललेलो नाही.
डायरेक्ट ह्या भाषेत बोलतो तो.
हे बघा, माझं म्हणणं असं आहे की मी तर ते काय म्हणले, 500 रुपयाचे कोंबडे ना आम्ही धुरडीसारख्या सणाच्या वेळेस 1500ला विकतो. म्हणलं कसं काय? कुणी गिरायक आलं की त्याला नाही. मग ते काही वेळा थांबतं थांबतं, मग म्हणतं 700, हे म्हणते नाही, 900 नाही, 1200. म्हणते बघावं लागेल, तपासावं लागेल. आणि मग 1400 1500 केली की ते म्हणतात हाय, आणि ते हळूच आणून देत.
हात हात हातवारी करू नका, मध्ये येते कॅमेऱ्यापाशी.
मग तिथं आणि गावरान अंड जे आहे त्याला 10 रुपयाला कोणी बी मार्केट लगेच जातं फटक्याने. तर माझं म्हणणं आहे की हे छोट्या घटकाकडे व्हिडिओ त्यांना नका बोलू इकडं, आपण त्यांच्याकडे जाणार, आपलं प्रशासन गेलं मग काय बिघडतं. मी मागं एक ते स्वस्त धान्य दुकानाचा कॅम्प केला होता, तर पारध्याच्या पालावर जाऊन त्याला स्वस्त धान्य दुकानाचं कुपन द्यायचं, हे असा एक प्रयोग राबवला होता मागं मी राज्यमंत्री असताना. आता एक कॅम्प राबवा तुम्ही SC STच्या दारात जाऊन म्हणा तुला पाहिजे का शेड, आणि एखादं ते शेड 1,10,000चं बांधून ते पारधे त्याच्यात करा आहे ना, काय पडले आपल्यावर. हा, जाऊ दे मग. कोणाचं काय जाणार, त्या गायरानावर जागा आहे कोणची विजयंतीची सगळ्याची, त्याच्यामुळं त्यांना एकट्याला SC STला दोष देऊ नका. त्या आणि मायक्रो OBC जो आहे तो घटक तुमच्याकडे येत नाही, त्या घटकाकडे तुम्ही जा, व्हिडिओ तुम्ही जा, म्हणजे तुमचे ग्रामशाही योजना करायची का छोटी मोठी ही योजना करायची म्हणला तर त्याला सुद्धा बोलवून घ्या आणि त्यांना कामाला लावा. ओपन कॅटेगरीच्याला द्या मी म्हणतो, परंतु बाकीचे आपले लोक हुशार आहेत, आणते परंतु 4-4 वर्ष विहिरी पडून राहणं, 5-5 वर्ष विहिरी पडून राहणे, याचं काय काम? मग पहिल्यांदा त्या विहिरी पूर्ण करा ना मागच्या. तुम्ही नुसतं पुढं मंजूर देत चाला, पुढचं प्लॅनिंग आणि मागचं सपाट, काहीच नाही, तसंच पेंडिंग ठेवू नका त्याचं. आणि काही जणांचे WC मध्ये शेततलावांचे पडले, ते काय भानगडे बघा. आणि माझी विनंती आहे पाटोदा तालुक्याला, तुम्ही विहिरीपेक्षा प्रायोरिटी शेततलावाला द्या. जास्तीत जास्त शेततलाव झाले पाहिजे. आपलेच हे रसाळ सभापती बघा तिथं जाऊन किती क्रांती झाली. त्या वैद्यकिनीच्या त्या शेतकऱ्याकडे मी गेलो होतो, दोनच भाऊ आहेत, 16 लाख रुपये कर्जात होते. नंतर त्यांनी ते कर्ज बी फेडलं तांबाट्यातच, आणि जवळजवळ बिचाऱ्यांनी अर्ध्या कोटीचा बंगला सुद्धा बांधला त्या पोरांना. मग ते सुधारू शकते तर आपण का नाही? आता सुद्धा टरबूज का काय केलं त्यांनी, जाता येता जरा बघा ना कसं काय चाललंय काय चाललंय. शेत तलावाकडं तुम्ही जरा मोर्चा वळवा. तरुण मित्रांना माझी विनंती, पहिले 30 बाय 30 बाय 3चा शेत तलाव करीत होतो, आपण आता 25 बाय 25 बाय 3चा शेत तलाव घेतो. कारण केंद्र सरकारच्या लक्षात आलं की 5 लाखापेक्षा एका लाभार्थ्याला जास्त पैसे चालले, म्हणून त्यांनी ते थांबवलं. आता मी ही मागणी करतोय, पण मी मागणी सभागृहात आत्ताशी केली, याचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे जावा लागेल. मला त्याची कल्पना आहे की कायद्यामध्ये याच्यामध्ये बदल करावा लागणार आहे, परंतु जाऊ आम्ही, लढणाऱ्याचं जमत असते, भांडण करत करत जाऊ. चव्हाण साहेब जे मंत्री आहेत त्यांच्यापर्यंत जाऊ आणि शेत तलाव, विहीर, फळबाग, गायगोठा, कोंबड्याचं शेड, शेळ्याचं शेड, याच्या वैयक्तिक योजना आहेत, ह्या वैयक्तिक योजना याचे डायरेक्ट पैसे. मी म्हणतो 5 लाखाच्या ऐवजी 4.5 लाख द्या, 50,000 कमी, पण त्याला ह्या तापातून वगळावं. हे लय जुलूम होतोय, इतका जुलूम बेकार होतोय की बेजार होतोय शेतकरी. कोणाकोणाच्या दाड्या त्याने हा म्हणजे हे करायचं, हा त्याला इतकं म्हणजे याचना करावं लागत्या, ग्राम रोजगार सेवकाकडे याचना. आता ग्राम रोजगार सेवकावर बरेच निवेदन असे यायला लागले की दुसरा ग्रामसेवक नेमायचा, ग्राम रोजगार सेवक काय येत आहे, तर त्याचा सुद्धा विचार पहिल्या ग्राम रोजगार सेवकाने करावा. तुम्हाला प्रोटेक्शन आम्ही दिलं होतं, पण त्या प्रोटेक्शनचा गैरफायदा तुम्ही घेऊन गावातले कामं जर नडवीत असताल तर मग आम्हाला प्रोटेक्शनच्या उलटा प्रोटेक्शन सुद्धा GR काढता येतो. म्हणून ग्रामपंचायतीला हा अधिकार देण्याचा जर निर्णय घेतला तर मग पहिले ग्राम रोजगार सेवक सगळे बाजूला जातील, दुसरे नवीन होतील. किंवा मग एका गावाला दोन पार्ट्या आहेत, मला तर वाटतं दोन पार्ट्याचे दोनच ठेवावे. हा, दोन पार्ट्या चलू द्या. आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणखी एक दिलासा दिला की 50,000चा त्याच्यात वाढ आम्ही करतो, म्हणून 50,000ची वाढ जर केली तर ती सगळ्याच घरकुलामध्ये वाढ होणार आहे. सुद्धा बरेचसे लोक काय करते, गायकवाड आडोसा करते.